उशिरा येतात ते.
आणि पहेल इन्स्टिट्यूट ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी निःशुल्कपणे गरीब होतकरू विद्यार्थ्यांना ते निःशुल्कपणे शिकवतात.
हे असं करा तुम्ही, मंचावरची मंडळी सर्व इथे या ना समोर बसायचं. हा, म्हणजे कसं सत्कार चांगला केला.
त्यानंतर
थोडं फास्ट नाव घ्या.
समोरचे आदर्श शिक्षक गजेंद्र राजपूत सर, मी आमंत्रित करतो.
त्यांच्या वतीनं वाघ सर, त्यांच्या वतीनं.
सन्माननीय वाघ सर त्यांचे परवेश, आपण सविनय आमंत्रित आहात.
घरचा आहेर गेला तू.
जिल्हा परिषद उर्दू शाळा रायपूर राष्ट्रीय आदर्श शिक्षिका उर्दू शिक्षक पुरस्कार मॅडमला या ठिकाणी देण्यात येत आहे. यापूर्वी सुद्धा उर्दू शिक्षक पुरस्कार मॅडमला मिळालेला आहे. मी मान्यवरांना विनंती आहे की त्यांना पुरस्कार देऊन प्रमाणपत्र सत्कार करावा. त्यानंतर गोपाल सिंग राजपूत सर, आपण या ठिकाणी आमंत्रित आहात. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सरांचं विशारद आहे. बुलढाणा जिल्हा अखिल भारतीय क्षत्रिय महासंघचे ते अध्यक्ष आहेत. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे संस्थापक सदस्य राजपूत सर. यानंतर
जाना.
प्राध्यापक पाळी जसा पन्हाळा पन्हाळातून खेळवतो तसं आपल्या अध्यापनातून कौशल्याने विद्यार्थ्यांना ज्ञानामृत करण्याचं काम सन्माननीय जाधव सर करतात. मी धीरज भाऊंना विनंती आहे की सन्माननीय जाधव सरांचं कार्यगौरव या ठिकाणी आपल्या करकमलांनी करावा. यानंतर प्राध्यापक भागवत गरुडे सर बुलढाणा यांनी आपला गौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्हावं. मान्यवरांना विनंती आहे की यांचा कार्याचा गुणगौरव या ठिकाणी होतोय असं मला काही अतिशयोक्ती होणार नाही. यानंतर निखत परवीन मोहम्मद युसुफ, आपण या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा उपक्रमशील शिक्षिका आदर्श शिक्षिका पुरस्कार तालुका आणि जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेला आहे. माननीय धीरज भाऊंना विनंती आहे की त्यांनी सन्माननीय मॅडम यांना पुरस्कार देऊन स्वागत करावं, सत्कार करावा.
ज्याने खरी आपल्या बुलढाणा जिल्ह्याची ओळख
आले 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 नंतर घेऊ ना, हे झाल्यावर घ्या ना मग.
आदर्श शिक्षक. त्यानंतर आहे राजेश सावळे, राजेश सावळे सर, राजेश साळवे सर, जिल्हा परिषद शिक्षक, शाहू फुले आंबेडकर चळवळीमध्ये अग्रगण्य आदर्श शिक्षक सन्माननीय काळे साहेब यांनाही मी विनंती करतो की त्यांनी राजेश साळवे सरांचं या ठिकाणी कार्यगौरव आपल्या हस्ते आपण करावा. सुवासिक शाळा ही संकल्पना ही साळवे सरांची. मोहम्मद इरफान मोहम्मद सुलताना, आपण सविनय आमंत्रित आहात. त्यांची पस्तीस वर्ष सेवा झाली. मी मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपल्या हस्ते आपण मोहम्मद इरफान सरांना त्यांच्या कार्याचा शिक्षक गौरव सन्मान या ठिकाणी करावा. शिकविता शिकविता आपल्या बालमनावर ज्ञानाचे संस्कार घडून बुद्धीला आकाशाची आकाशाची गवसणी घालवण्याचं सामर्थ्य देणाऱ्या शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. रमेश, आपण सविनय
रमेश आरा सध्या थांबव म्हणा. रमेश आरा अंतरकर मॅडमचं घ्या.
की कृपया आपण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आपला पुरस्कार स्वीकारावा.
अंतरकर
शारदा ज्ञानपीठमध्ये एक आदर्श शिक्षिका, उपक्रमशील शिक्षिका आणि माझा विद्यार्थी सुद्धा, माझा मुलगा सुद्धा या शाळेचा विद्यार्थी म्हणून मला माहिती आहे. यानंतर किंबहुने सर, प्राचार्य ज्युनियर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज बुलढाणा.
पुढचं नाव.
मी सरांना विनंती करतो, प्राचार्य प्रतापराव दादा सपकाळ यांनाही विनंती करतो की आपणही एक आदर्श राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक आहात, आपल्या हातूनही जगदीशचंद्र पाटील, आपण नदीम अख्तर रशीद शहा, आपण सविनय आमंत्रित आहात. नगरपालिका शाळा क्रमांक दोन बुलढाणा, इयत्ता पहिलीची कायम बॅच, बाल मानसशास्त्र ओळखण्यामध्ये सर्वांचं सरांचं नैपुण्य आहे. नदीम सरांचा गुणगौरव कार्यगौरव या ठिकाणी करावा. अनिल चव्हाण सर, आदर्श शिक्षक, मी गोरे सरांना आमंत्रित करतो, सविनय आमंत्रित करतो.
अरे अनिल आहे ना, अनिल चव्हाण सर.
अनिल चव्हाण सर, गुणवत्ता टिकवण्याचा हमखास जिल्हा परिषद कोराखेडी शाळा एक आय आदर्श I S O शाळा. सरांनी आणि सातत्यानं उपक्रम सरांच्या शाळेमध्ये सुरू असतात. नंतर शिवशंकर कोरे सर, भारत विद्यालय Buldhana, P H D, Lonar Sarovar वैज्ञानिक ऐतिहासिक अभ्यास भोपाळ येथे बाल विज्ञान परिषदेमध्ये त्यांनी सादरीकरण केलेलं आहे आणि जिल्ह्यातील अनेक आजाराने आजारग्रस्त कुटुंबांचा अभ्यास, त्यांना पाठपुरावा, त्यांचा त्यांना योग्य ट्रीटमेंट कशी मिळेल, भारत विद्यालय संचालक. त्यानंतर सूरज धनवजवीर सर, धनजवीर सर आपण सविनय आमंत्रित आहात.
नाही आले sir.
Cambridge school of Buldhana या ठिकाणी आपण कार्यरत आहात. विविध इंगळे मॅडम आपण सविनय आमंत्रित आहात. मी गवई सरांना विनंती करतो, क्रमशील शिक्षिका प्राचार्य गवई सर यांच्या हस्ते शिक्षक गौरव पुरस्कार मॅडमला सविनय आमंत्रित आहे.
अहो, टाळ्या तर वाजवा तुम्ही, टाळ्या वाजवा.
मिहिर अपार याने आपले बुलढाणा जिल्ह्याची ओळख संपूर्ण जगभर मिळवून दिली. मिहिर अपार आणि त्याचे शिक्षक गुरु चंद्रकांत इलक सर ने मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मिहिर अपार आणि त्याचे गुरु असलेले चंद्रकांत इलक सर यांचा गौरव सन्मान या ठिकाणी करावा. आपणही त्यांच्या सर्वांना सरांसाठी अपार सरांनाही विनंती की आपण कृपया मंचावर यावे, त्यांना सत्कार आपण करावा.
सर तुम्ही इकडे हा बस. तिकडे जाऊ.
जागतिक पातळीवर आपल्या सर आणि मिहीर आभार यांनी एन्व्हायरमेंट सरांनी फोडलेला आहे.
इकडे इकडे थोडा. Standing ovation to Mir Apar International Archery.
त्यानंतर
Okay.
काळे साहेबांना विनंती करतो, वसीम राजा शेख इब्राहिम सर, नरेश भाऊ शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आइए.
मी सरांना विनंती करतो, नरेश भाऊ शेळकेंना विनंती करतो की त्यांनी सर
एक फोटो घे प्रश्न.
आणि प्राध्यापक बाहेकर सरांना विनंती करतो की त्यांनी प्राध्यापक वारे सर यांचा करावा. Sir Rajiv Gandhi military school Buldhana या ठिकाणी सातत्यानं करत असतात.
राष्ट्रीय दर्जा प्राप्त झालेला आणि अध्यक्षाच्या उपस्थितीत शिक्षकांचा सत्कार हे सांगा.
त्यानंतर उद्धव जाधव सर सविनय आमंत्रित आहात. ज्ञानपीठ विद्यालय बुलढाणा या ठिकाणी आपण कार्यरत आहात. उपक्रमशील शिक्षक आणि सातत्यानं पटसंख्या वाढविण्यासाठी सरांचे प्रयत्न हे सुरू असतात. विनंती आहे की त्यांनी सरांच्या कार्याचा गौरव या ठिकाणी करावा. अँगो मैतीही, प्राध्यापक अँगो मैतीही सर आपण या ठिकाणी आमंत्रित आहात. मूळचे केरळ येथील शिक्षक, पाच वर्षापासून ते केम्ब्रिज स्कूल बुलढाणा या ठिकाणी कार्यरत आहेत. इंग्लिशचे इंग्रजी विषयाचे गाढे अभ्यासक आहेत. विद्यार्थी प्रिय, आपल्या कामाप्रती सजग असलेले शिक्षक.
पूर्ण शर्ट टाका सर, पूर्ण उघडून द्या ती अशी. हा, लांब लांब लांब. हा, बस एक सिंगल सिंगल.
मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या कार्याचा गौरव या ठिकाणी होत आहे. त्यानंतर पुढे आहे शिवदास ज्ञानदेव शेळके सर, आपण या ठिकाणी सविनय आमंत्रित आहात. उत्कृष्ट शैक्षणिक कामाबद्दल त्यांना या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते देण्यात येत आहे. चौधरी सर, Rajiv Gandhi military school Buldhana या ठिकाणी आपण कार्यरत आहात आणि सातत्य वाढविण्यासाठी अजूनही ते परीक्षा देत असतात. एम ए पी पंच्याहत्तर वेळा त्यांनी रक्तदान केलं आहे. सरांसाठी उल्लेखनीय त्यांनी त्यांची कामगिरी या ठिकाणी सांगितली आहे. खरं जीवनदान देण्याचं काम सर आपल्या या ठिकाणी करत आहेत.
म्हणजे याचा अर्थ म्हणजे याचा अर्थ त्यांची संस्था चालक नाही, रक्त शोषण केलं.
गणेश वाघमारे सर,
नाही
सय्यद
आहे.
अजय आमंत्रित आहात. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सर, पंचायत समिती मोताळा येथील वालोळी शाळेमध्ये सर कार्यरत आहेत.
बाजूला ते आले नाही.
बाल मानसशास्त्र सरांचं आणि संगीत क्षेत्रामध्ये सर उल्लेखनीय काम त्या सरांचं आहे.
नरेश बघून
आपल्यापैकी बरेच सरांच्या कार्याबद्दल अवगत आहेत, काही सांगायचं गरज नाही, सरांचा परिचय आहे. यानंतर R P Jadhav sir, Ravikant Piraji Jadhav sir चौदा या ठिकाणी सर कार्यरत आहेत. आपण सविनय आमंत्रित आहात. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अधिकारी शाळेमध्ये सरांचं काम आहे. जे इस्लापूर इथली सरांनी करून दाखविले आहे. त्यानंतर शिरीष जैन सर,
नेट मेंबर, प्राचार्य आणि नॅक कमिटी आणि सगळ्यात चांगलं कॉलेज केलेलं आहे सध्या बी फार्म.
सिनेट प्राचार्य बुलढाण्यातील डी फार्म बी फार्म कॉलेजची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर सरांनी निर्माण करून दिली आहे. त्यानंतर Saimili S K sir, Saimili S K madam, सोपा करून शिकविण्याची मॅडमची हातोटी आहे. उपक्रमशील शिक्षिका उषा रामराव पांडव, सन्माननीय उषा रामराव पांडव मॅडम, हिराचा मळा.
झाडाच्या खाली सुरुवात शाळेची मॅडमने केली. झाडाच्या खाली बसून शाळेने शाळेला सुरुवात केली आणि आज मॅडमची शाळा I S O आहे, सुसज्ज इमारत आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांची नोंद झालेली आहे. मॅडमच्या विद्यार्थ्यांची उपक्रमशील मुख्याध्यापिका राजेश इवर सिंग धोती सर, सन्माननीय गफार सर, आपण
पुढं घ्या. सोळंकीचं घे.
सोळंकी मॅडम यांना विनंती आहे. जिल्हा परिषद पाडळी शाळेमध्ये मॅडम कार्यरत आहे कार्यरत आहेत आणि उपक्रमशील शिक्षिका मॅडमची ओळख आहे. मी नरेश शेळके सरांना विनंती करतो. मानसशास्त्र I S O शाळा मॅडमची मॅडमने करण्यामध्ये खूप मोठं योगदान मॅडमचं आहे. शरदचंद्र दामोदर बोर्डे I S O शाळा करण्यामध्ये सरांचा खूप मोठं योगदान आहे. मी ॲडव्होकेट विजूभाऊ सावळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय गौरवान्वित करावं. Shaikh Farooq Shaikh Rauf Shaikh Farooq Shaikh Rauf sir, Subhash Subhash Rajendra Narke sir, जिल्हा परिषद उमरा विद्यार्थी प्रिय आदर्श शिक्षक सरांची ओळख. त्यानंतर अर्चना दिनकर जाधव मॅडम, आपण सविनय राजूर या ठिकाणी तर त्यांच्या भोवती विद्यार्थी प्रश्नांचा पाढा घेऊन हजर असतात आणि मॅडम उत्तर देत असतात. उपक्रमशील शिक्षिका ओळख मॅडमची आहे. प्राचार्य उर्दू ज्युनियर कॉलेज बुलढाणा, विज्ञानाचे शिक्षक आहेत आणि जिल्हा स्तरावर नव्हे तर राज्य स्तरावर विज्ञान प्रदर्शनीमध्ये सरांचे उपक्रम सरांनी सादरीकरण केलेलं आहे.
पुढे पुढील आदर्श शिक्षक विजय दिनकर किनगे सर, मी सविनय आमंत्रित करतो किनगे सरांना. मान्यवरांना विनंती आहे, विविध शैक्षणिक उपक्रम विद्यार्थी राबवत असतात, लाभाच्या योजना विद्यार्थ्यांना कशा मिळतील यासाठी सरांचे प्रयत्न असतात. आणि जिजामाता कॉलेजची ओळख सर्वांनाच या ठिकाणी आहे. अनेक आपले विद्या इथे बसलेले उपस्थित माजी विद्यार्थी या ठिकाणी असतील. अगदी पूर्वीपासूनच या ठिकाणी कार्यरत प्राध्यापक प्राचार्य गवई सर या ठिकाणी आहेत. मी सरांचाही मान्यवरांना विनंती करतो, धीरजभाऊ लिंगाडे यांना, की एक आदर्श प्राचार्य म्हणून सरांचाही गुणगौरव या ठिकाणी न्याक अकॅडमीमध्ये एक नामांक चांगलं नामांकन जिजामाता महाविद्यालयाला या ठिकाणी मिळालेलं आहे. पुढचे आदर्श शिक्षक आहेत रिजवान आणि सारखान सर, आपण सविनय आमंत्रित आहात. मुख्याध्यापक मौलाना आझाम उर्दू हायस्कूल सरांना वडिलांचा वारसा याला आहे आणि उपक्रमशील मुख्याध्यापक सर आहेत. मान्यवरांच्या हस्ते सरांचा या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. प्राध्यापक प्राध्यापक शाहिदा मॅडम मॅडम लेक्चरर बुलढाणा जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा या वारशामध्ये
हा, शाहिदा मॅडम, पुढच्या शाहिदा मॅडम,
मॅडम छत्रपती
छत्रपती महाविद्यालय लेक्चरर आहे त्या
छत्रपती महाविद्यालय धामणगाव
आणि खूप चांगले विद्यार्थी घडवले शहरातले, म्हणजे ज्या समाजाला.
म्हणजे शिक्षणाच्या प्रवाहामध्ये खऱ्या अर्थानं कसं आणता येईल हाच ध्यास मॅडमचा असतो. पुढचे आदर्श शिक्षक आहेत विजय रिंढे सर, आपण सविनय आमंत्रित आहात. विजय रिंढे सर.
बस. दुर्गम माटरगाव सारख्या आडवळणी गावामध्ये सर शैक्षणिक काम करतात आणि पंचवीस वेळा त्यांनी रक्तदान केलेलं आहे. सरांसाठी या पंचवीस आणखी भविष्यामध्ये ते रक्तदान करणार आहे, त्यात काही शंका नाही.
हो, दोन मिनिटं थांबू आता, डॉक्टर साहेब बोलतात.
डॉक्टर मान्यवरांना विनंती आहे की सरांना स्मृतिचिन्ह देऊन त्यांचं कार्यगौरव या ठिकाणी आपण करावा. पुढचे आदर्श शिक्षक आहेत दाऊद सय्यद ईसा. आपण सविनय आमंत्रित आहात.
आले नाही पुढे घे.
शेळके मॅडम, मुख्याध्यापक विद्यालय बुलढाणा.
आणि भिडठाण्यातील भिडवाड्यातील पोरं जे शिक्षणापासून
बरोबर आहे. म्हणजे दिवसभर ज्या विद्यार्थ्यांची म्हणजे त्यांना सुद्धा ज्या म्हणजे जे भटकंती असते विविध कामासाठी, त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम मॅडमच्या माध्यमातून मॅडमने केलेलं आहे. अनेक आदर्श विद्यार्थी मॅडमने घडवलेले आहेत. मी संग्राम भैया देशमुख यांनाही अशी विनंती करतो की त्यांनी आपण समोर येऊन आदर्श शिक्षकांचा गौरव या ठिकाणी करावा. संग्राम भैया देशमुख
पुढचं नाव घे.
सर,
या संजय भाऊ.
आपण सविनय आमंत्रित आहात. संग्राम भैया देशमुख आपल्याला सुद्धा आमंत्रित करण्यात येत आहे. आपल्या हातून संजय देवल सर, देवल सरांच्या बाबतीत अनेक विद्यार्थी क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी घडविले.
या.
संग्राम भैया देशमुख आपणही या ठिकाणी सरांचा गौरव करण्यासाठी
हो, आणि आम- घे भाई.
खरोखर या ठिकाणी अनेक राज्यस्तरापर्यंत सरांनी राष्ट्रीय स्तरापर्यंत विद्यार्थी खेळण्यासाठी घेऊन सर गेलेले आहेत. प्रमोद पवार सर, सर उत्कृष्ट लेखक, संघटनात्मक आपलं कार्य, उपक्रमशील शिक्षक. मान्यवरांना विनंती आहे की आपण सरांचा सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन कार्य गौरव करावा. Irfan sir, J C T
Junior college teacher.
Irfan sir, Urdu college, Urdu junior college Buldhana पर्यंत राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शिक्षक सर आहेत.
नाश्त्याची व्यवस्था.
राजेंद्र धोंडगे सर, शिवप्रसाद राजेंद्र धोंडगे आपण सविनय आमंत्रित आहे. उपक्रम या ठिकाणी करावा. शिवप्रसाद बोरबळे सर, आपण सविनय आमंत्रित आहात. गांधी शाळा शिक्षक प्रेमी, पर्यावरण प्रेमी शिक्षक, उपक्रमशील शिक्षक आणि अनेक संघटनात्मक कामामध्ये सरांनी वैराळकर सर अनेक कमिट्यावरती सर काम करतात.
वैराळकर सर.
सुभाष देशमुख सर, आपण सविनय आमंत्रित आहात. सुभाष देशमुख सर उपक्रमशील त्यांची शैली विद्यार्थ्यांच्या अगदी हृदयापर्यंत. राजेश धोती सर, आपण सविनय आमंत्रित. सतीश भाऊ केंद्रे, आपणही सविनय विनंती आहे मान्यवरांच्या. सुभाष देशमुख सर, चंद्रकांत केने सर,
कॉमरेड चलिए.
माननीय धीरज भाऊंना विनंती आहे. भाऊसाहेब शेळके सर, आपल्याला सर केने सरांचा सन्मान या ठिकाणी आपण करावा. मनीषा राऊत मॅडम, आपण
यायच्या बाकी आहे.
आपल्यापैकी उशिराने.
ये घे मनीषा, ये बेटा ते. एक मिनिट सर, एक मिनिट. भरारी घेऊन ए कापसे सर, व्यवसायात भरारी घेऊन आज प्राध्यापक आहे, म्हणजे डेअरीचा व्यवसाय
प्रमोद, यानंतर प्रमोद देशमुख सर, आपण सविनय आमंत्रित आहात. प्रमोद देशमुख सर. आणि फक्त ज्याला अंकगणित समजते, आकडे समजतात अशा विद्यार्थ्याला ते गणित मध्ये प्रावीण्य मिळवून देण्याची हातोटी त्यांच्यामध्ये आहे.
या सर, सर आले आले या सर.
देशमुख सर, सर्व आदर्श शिक्षकांना विनंती आहे की आपण कृपया म्हणून आम्ही आज उंच झालो, तुमच्या खांद्यावर उभा राहून जगताच पाहू लागलो. तुम्ही आई झालात आमची, तुमच्या पलीकडे मागच्या काय सांगू, तुमच्यासाठी आज काय बोलू असं काम सर्व आदर्श शिक्षकांचं आहे. मी
सुंदर अशा या सोहळ्याच्या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या वतीने मनापासून अभिवादन करतो. मंचकावरील मान्यवर, कार्यक्रमाच्या आयोजनाच्या बद्दल तुमच्या सर्वांच्या वतीनं सुरुवातीला मी मनापासून आभार त्यांचे व्यक्त करतो. गंमत अशी आहे, मी पासष्ट त्रेसष्ट लोकांचा सत्कार पाहतो, शिक्षकांचा सत्कार झाला याचा खरोखर मनापासून आनंद झाला, परंतु आपला सत्कार झाल्यानंतर मागच्या दरवाजाने निघून जाणं हा कार्यक्रम सुरू झाला. मी वारकरी संप्रदाय.